हॅलो मैत्रिणींनो, आज आपण अळूची भाजी करूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी करायची आपल्याला. काय आहे, घरात खूप माणसं आहेत, काम आहे आणि ह्याच्यात रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. मुलांना पण काहीतरी नवीन हवं असतं ना, म्हणून आपण आज अळूची, आणि दारात आमच्या अळू इतकं आलं आहे आणि पावसाळ्याचा सीझन आहे, चला तर मग करूया अळूची भाजी. पहिल्यांदा मी कुकर घेतलं आहे. आपण काय करू, डायरेक्ट करायची आपल्याला, आपल्याला काही ते आधी शिजवून बिजवून करायची नाही आहे. ती ही भाजी खूप सुंदर होते. सुरुवातीला आधी साहित्यच दाखवते तुम्हाला. ह्याच्यात मी डाळ आणि शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, नारळ हेही सगळं घेतलेलं आहे. त्याच्यात 2 ते 3 चमचे चण्याचं पीठ, हा चिंचेचा कोळ आणि बरं का मेथी दाणे महत्त्वाचे तो, हे मेथी दाणे फोडणीत घालायचे असतात मेथी दाणे, तेही मी घेतलेले आहेत बरोबर. आणि ह्या चिरलेला अळू, अळूची एक 5-6 पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. हां, आता आपण सुरुवात करूया. सुरुवात करताना पहिल्यांदा तेल घातलं, चांगलं 2 चमचे तेल घाला व्यवस्थित, म्हणजे त्याला चव येते. त्यानंतर आपल्या नेहमीचा मिसळवाणाचा डबा घ्यायचा आणि त्याच्यामधला थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची, त्याच्याशिवाय दुसरं जिरं घालायचं नाही, नाहीतर मोहरी दाताखाली येते आणि त्याची चव वेगळी लागते, म्हणून मोहरी चांगली तडतडू द्यायची. ती थोडीशी तडतडायला लागली व्यवस्थित की मग त्याच्यात थोडंसं जिरं घालायचं. जिरं हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं, शरीराला एक प्रकारचा थंडावा देतं. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीत थोडंसं जिरेचा अंश टाकला की ती रेसिपी आणि ते पदार्थ आपल्या शरीराला थंडावा देऊ शकतात. आता एक 5-6 दाणे मेथीचे टाकले. हे सगळं छान तडतडायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडं आपण चिरलेल्या आवडीप्रमाणे घालायचं ना मिरच्या, कारण काही जणांना खूप तिखट आवडतं, काही जणांना कमी तिखट आवडतं. आपल्या मिरच्या जशा असतील तशा घालायच्या. आणि भरपूर सारा कढीपत्ता, कढीपत्ता घातल्यानंतर थोडं हिंग घालायचं. छान ठसका आला मिरचीचा. थोडं हिंग घातलं की मग त्याच्यात आपली हळद घालायची. हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर आपली फोडणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ह्याच्यात आपण हा अळूचा पाला घातला. यानंतर मात्र महत्त्वाची गोष्ट आहे, हा अळूचा पाला चांगला शिजायला हवा आहे, म्हणून आपण आधी तो चांगला ढवळून ढवळून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनी चालू झाला की सांग. हे बघा, आता अळूचा आपण चांगलं फोडणीला घालून आणि ते चांगलं शिजायला हवं अळू, म्हणून मध्ये मध्ये फोडणीला टाकल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती थोडंसं झाकण, पाण्याचा हपका मारून थोडं झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याला एक छान वाफ येईल. आपण हे शिजेपर्यंत आपण हे चण्याचं पीठ आणि तांदळाचं कोळ काढलेलं आहे तो आपण मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होईल की जेव्हा आपण हे सगळं एकत्र करू त्यावेळेला एकसंध होईल भाजी. चण्याचं पीठ हे काय काम करते तर जे काही म्हणतात पाला वेगळा होतो आणि हे वेगळं होतं, पाणी वेगळं होतं अळूच्या भाजीत, बऱ्याच लोकांची हीच तक्रार असते. त्याच्यासाठी आपण चण्याचं पीठ वापरलं की भाजीला एकसंधपणा येतो, ती पाला आणि पाणी वेगळं होत नाही त्याच्याने. ही माझी पद्धत आहे हां, मी ह्याच्यातच मिक्स करून घेते चण्याचं पीठ. हे बघा आता छान वाफ आलेली आहे पाल्याला. पुन्हा एकदा तो पाला चांगला ढवळून घ्यायचा अळूचा. त्यानंतर जे आपण भिजवलेले डाळ आणि आहे ते त्या ह्याच्यात मिक्स करायचं. पाण्यासकटच मिक्स करा, म्हणजे त्यातले पोषक द्रव्य आपल्याला त्याच्यातनं मिळतील. आणि हे झाल्यानंतर खूप सारी कोथिंबीर, खूप सारा नारळ हे सगळं घालायचं आणि त्याच्यामध्ये आपलं हे चिंचेचं पाणी आहे आणि त्याच्यात आपण जे चण्याचं पीठ कालवलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं. त्यानंतर थोडंसं आणखीन पाणी घालायचं, म्हणजे भाजी चांगली सरसरीत होईल. या सगळ्याला मला जवळपास हे ग्लासभर पाणी लागलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे सगळं ढवळून घ्यायचं आहे छानपैकी. आणि मीठ आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. बघा माझी नात सुद्धा तिकडे बघतेय आजी काय काय करतेय. मीठ घालून झालं की पुन्हा जर असं सारखं करायचं आहे, थोडी उकळी फुट. हां, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस थोडा मध्यम ठेवायचा, जेणेकरून एकदम पाला जळायला पण नको आणि एकदम आपली घाई उडायला नको. मध्यम गॅसेसवर सगळं हा प्रकार करायचा. आता हे भाजीचं सगळे प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
असा पाला इकडे तिकडे चिकटला असला तरी त्याचं काही हरकत नाही, कारण आपण त्याचं कुकरचं झाकण लावणार आहोत आणि मग तो सगळा एकसंध होऊन जाणार आहे. हां, आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामुळे एका कुठल्याही भाजीला एक छान चव येते. आपले सगळे षड्रस याच्यात आले पाहिजेत, आंबट, तिखट, खारट, त्याप्रमाणे तुरट, सगळे कडू, त्याप्रमाणे हा एक गोडाचा रस आपला राहिलेला आहे. तर आपण थोडासा गूळ त्याच्यामध्ये घालूया, जेणेकरून भाजीला छान चव येते. आता हे सगळं आपण साहित्य याच्यात घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण घ्यायचं आणि ते लावायचं. आता मात्र मध्यम गॅस ठेवायचा आणि चांगल्या 2 शिट्या ते 2 ते 3 शिट्या होईपर्यंत होऊ द्यायचं. आता 2-3 शिट्या झालेल्या आहेत. बघूया आपण आपली भाजी कशी झाली आहे ती. मस्त वास आलाय आणि बघा कशी छान मिळून आलेली आहे भाजी. बघा एकदम सुंदर झाली. थांबा, मी माझ्या लेकाला थोडीशी चव घ्यायला सांगते. बघूया कशी झाली आहे ती. ओंकार ये रे जरा चव घे बघू थोडीशी भाजीची घे.
खाऊन बघतो. छानच झाले, मस्त. वाव.
भाजी इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही छान करू शकता. कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका आणि छान अळूची भाजी करा. धन्यवाद.